नमस्कार, आजच्या सत्रात स्वागत. आपण आज वेबच्या एका अशा घटकावर बोलणार आहोत जो आपण रोज वापरतो, पण ज्याच्या खोलात क्वचितच जातो. URL म्हणजे WebAddress.
हो ना.
आपल्याकडे ना यावर काही आर्टिकल्स आणि नोट्स आहेत आणि या माहितीच्या आधारावर या वेब पत्त्यांमागचं तंत्रज्ञान, त्याचा इतिहास आणि त्याचं महत्त्व काय आहे हे सगळं हे उलगडून पाहूया आज.
नक्कीच. आपण रोजच्या रोज ब्राउझरमध्ये टाईप करतो ना, ते पत्ते म्हणजे URL.
हो.
पण ही फक्त अक्षरं आणि चिन्ह नाहीत बरं का. यामागे एक मोठी विचारपूर्वक केलेली रचना आहे. इंटरनेटवर माहिती कुठे आहे हे शोधायची पद्धत आहे ही.
अगदी.
आज आपण ही रचना, तिचा URI आणि URNशी काय संबंध आहे आणि आजकाल महत्वाचं म्हणजे HTTPSमुळे तिचं महत्त्व कसं वाढलंय यावर बोलूया.
एकदम बरोबर. चला सुरुवात अगदी मुळापासून करूया. URL, UniformResourceLocator, नावाप्रमाणेच हे वेबवरच्या कुठल्याही गोष्टीचा पत्ता सांगतं.
लोकेशन.
हो, लोकेशन. म्हणजे पेज, फोटो, फाईल, काहीही. जणू काही इंटरनेटवरच्या घराचा पत्ता.
परफेक्ट उदाहरण आहे हे. ब्राउझरला कळतं की हवी असलेली गोष्ट कुठे शोधायची आणि कशी आणायची.
बरोबर.
पण इथेच ना एक छोटासा गोंधळ होऊ शकतो कधीकधी. URI, URL आणि URN या संकल्पनांमध्ये.
अच्छा.
हो, हे तिन्ही शब्द ओळखीसाठीच वापरले जातात, पण काय म्हणतात त्याला, थोडा फरक आहे त्यांच्यात. URI म्हणजे युनिफॉर्म रिसोर्स आयडेंटिफायर. ही एक मोठी कॅटेगरी आहे.
म्हणजे एक छत्री.
अगदी. ती फक्त एखाद्या रिसोर्सची म्हणजे संसाधनाची ओळख सांगते. ही ओळख त्याच्या नावाने पण असू शकते किंवा त्याच्या जागेवरून पण.
ओके. म्हणजे URI हे एक जनरल ओळखपत्र झालं. मग URL आणि URN ते कसे वेगळे आहेत?
बरोबर. URL म्हणजे UniformResourceLocator हा URIचाच एक प्रकार आहे. तो संसाधनाचं स्थान म्हणजे लोकेशन सांगतो. ते इथे आहे असं.
जे आपण रोज वापरतो ते.
हो, जे आपण WebAddress म्हणून वापरतो, जसं https://www.example.com page, ती झाली URL.
आणि URN?
URN म्हणजे युनिफॉर्म रिसोर्स नेम. हा पण URIचा प्रकार आहे, पण तो संसाधनाचं फक्त नाव सांगतो, जागा नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुस्तकाचा ISBN number.
अच्छा. जसं urn.isbn आणि मग तो नंबर.
करेक्ट. urn.isbn.0486275574. आता हे पुस्तक वेगवेगळ्या वेबसाईट्सवर मिळेल, म्हणजे त्याच्या URLs वेगवेगळ्या असतील, पण त्याचं URN मात्र एकच राहील, कारण ते त्याचं युनिक नाव आहे.
समजलं. म्हणजे प्रत्येक URL आणि URN हे URI आहेत, कारण ते ओळख सांगतात.
पण प्रत्येक URI हे URL किंवा URN असेलच असं नाही, कारण ती फक्त ओळख असू शकते, स्थान किंवा नाव नाही. हा फरक महत्वाचा आहे.
हो ना, नेमकी ओळख काय आहे आणि ती कशी दिली आहे हे समजायला हा फरक महत्वाचा आहे.
बरं, आता थोडं इतिहासात डोकावूया. वर्ल्ड वाईड वेबचे जनक सर टिम बर्नर्स ली. त्यांनीच 1989-90च्या सुमारास HTML आणि HTTP सोबत URLची संकल्पना मांडली. म्हणजे वेबच्या सुरुवातीलाच पत्त्याची गरज होती.
अगदी. आणि ही संकल्पना नंतर म्हणजे 1994मध्ये RFC 1738 नावाच्या डॉक्युमेंटमधून ऑफिशियली स्टँडर्डाईज केली गेली.
RFC म्हणजे रिक्वेस्ट फॉर कमेंट्स.
हो, इंटरनेट कसं चालेल याचे नियम, स्टँडर्ड्स हे सगळे या RFC डॉक्युमेंट्समधनं ठरवले जातात. तर RFC 1738ने URLची रचना, त्यातले वेगवेगळे स्कीम्स म्हणजे HTTP, FTP वगैरे हे सगळं निश्चित केलं.
आणि यात एक गमतीशीर गोष्ट पण आहे, आपल्या सोर्सेसमध्ये उल्लेख आहे त्याचा.
कोणती?
टीम बर्नर्स-ली यांनी नंतर असं म्हटलं होतं की URLच्या सुरुवातीला जे डबल स्लॅश वापरले जातात HTTP WWW मधले, ते खरं तर अनावश्यक होते.
हो हो
म्हणजे http www.example.com असेही चाललं असतं. त्यांना नंतर ते थोडं गैरसोयीचं वाटलं म्हणे.
खरंच की काय. यावरून दोन गोष्टी कळतात, नाही का?
कोणत्या?
एक म्हणजे इंटरनेटसारखी मोठी सिस्टम पण हळूहळू काहीशा प्रयोगातूनच डेव्हलप झाली. सुरुवातीच्या काही गोष्टी नंतर बदलल्या गेल्या किंवा सुधारल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे RFC सारखी मानके किती महत्वाची आहेत. त्यामुळेच जगभरातले कम्प्युटर्स एकमेकांशी व्यवस्थित बोलू शकतात, जरी सुरुवातीला काही गोष्टी आपल्याला आज विचित्र वाटल्या तरी.
अगदी. आता आपण या URLच्या रचनेकडे येऊया, म्हणजे ती बनते कशी. एक सामान्य URL अशी दिसते: scheme.subdomain.domain.tld.port.query string #fragment ID. बापरे, किती भाग आहे त्यात!
हो, आहेत, पण प्रत्येक भागाचं काम ठरलेलं आहे. पहिला भाग म्हणजे स्कीम किंवा प्रोटोकॉल.
जसं HTTP किंवा HTTPS.
बरोबर. हा भाग ब्राउझरला सांगतो की समोरच्या सर्व्हरशी कसं बोलायचं, म्हणजे कोणती नियमावली वापरायची, माहिती सुरक्षितपणे आणायची HTTPS की साध्या पद्धतीने HTTP, की फाईल ट्रान्सफर करायची आहे FTP, कसं हे स्कीम ठरवतं.
ओके, स्कीम नंतर येतो होस्ट. होस्टमध्ये सबडोमेन जसं किंवा ब्लॉगसारखं, डोमेन नेम जसं एक्झाम्पलसारखं आणि टॉप लेवल डोमेन जसं com.org.in सारखं.
हो, हे तिन्ही मिळून सांगतात की माहिती कुठे आहे, म्हणजे कोणत्या सर्व्हरवर.
पण गंमत म्हणजे कम्प्युटरला हे नाव नाही कळत, www.example.com. त्याला हवा असतो आकड्यांचा पत्ता, IP address.
अच्छा, मग नावाचं रूपांतर ॲड्रेसमध्ये कसं होतं?
तिथे येतो DNS, domain name system. DNS म्हणजे एक प्रकारे इंटरनेटची फोन डिरेक्टरी आहे. आपण जेव्हा ब्राउझरमध्ये नाव टाकतो, तेव्हा ब्राउझर DNS सर्व्हरला विचारतो, या नावाचा IP address काय आहे? DNS तो ॲड्रेस परत पाठवतो. मग ब्राउझर त्या IP ॲड्रेसवरच्या सर्व्हरशी संपर्क साधतो. DNS शिवाय इंटरनेट चालणारच नाही.
वाह, म्हणजे DNS खूपच महत्वाचा आहे. बरं, होस्ट नंतर कधीकधी पोर्ट नंबर दिसतो, कोलन डॉट नंतर आकडे, जसं 8080. हा काय प्रकार आहे?
पोर्ट म्हणजे सर्व्हरवरच्या एखाद्या विशिष्ट सेवेचा किंवा ॲप्लिकेशनचा दरवाजा नंबर असं समजा. एकाच सर्व्हरवर अनेक सेवा चालू असू शकतात, web server, email server, FTP server. Port नंबरमुळे ब्राउझरला कळतं की नक्की कोणत्या सेवेशी बोलायचं आहे. पण HTTPसाठी डिफॉल्ट पोर्ट 80 आहे आणि HTTPSसाठी 443. त्यामुळे हे नंबर URLमध्ये सहसा लिहायची गरज नसते, ब्राउझर ते आपोआप वापरतो.
समजलं. मग डोमेन आणि पोर्ट नंतर येतो पाथ, जसा articles/tech-url-basics. हा भाग आपल्या कम्प्युटरवरच्या फाईल सिस्टमसारखाच वाटतोय.
अगदी तसंच आहे. पाथ म्हणजे सर्व्हरवरच्या विशिष्ट फाईल किंवा फोल्डरपर्यंतचा मार्ग. वेबसाईटवर हजारो पेजेस असू शकतात, तर पाथमुळे नेमकं कोणतं पेज हवंय ते कळतं.
बरोबर. पाथ नंतर कधीकधी प्रश्नचिन्ह पी दिसतं आणि त्यानंतर काहीतरी असतं, .search=podcast and lang=mr. याला म्हणतात क्वेरी स्ट्रिंग. याचा काय उपयोग?
क्वेरी स्ट्रिंग सर्व्हरला एक्स्ट्रा माहिती देते. यात key is equal to value अशा जोड्या असतात, त्या अँपरसँडने जोडलेल्या असतात. इक्वल टू MR हे सर्व्हरला कळतं. मग सर्व्हर त्यानुसार तुम्हाला डायनॅमिक पेज दाखवू शकतो, म्हणजे तुमच्या गरजेनुसार तयार केलेलं.
म्हणजे शॉपिंग साईटवर फिल्टर्स लावतो तेव्हा हेच वापरलं जातं.
अगदी. रंग, साईज, किंमत हे सगळं क्वेरी स्ट्रिंगमधून सर्व्हरला कळतं.
आणि सगळ्यात शेवटी कधीकधी हॅश चिन्ह दिसतं आणि त्यानंतर काहीतरी, जसं #section3. याला फ्रॅगमेंट ID म्हणतात.
बरोबर. फ्रॅगमेंट ID ब्राउझरला सांगतो की वेबपेज लोड झाल्यावर त्यातल्या कोणत्या विशिष्ट भागावर, म्हणजे सेक्शनवर डायरेक्ट जायचं आहे.
अच्छा, म्हणजे पेज स्क्रोल न करता थेट त्या भागावर.
हो, मोठ्या लेखांमध्ये किंवा पानांवर फिरणं सोपं होतं यामुळे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हा फ्रॅगमेंट ID सर्व्हरकडे पाठवला जात नाही, तो फक्त ब्राउझरसाठी असतो.
वा.
म्हणजे URLचा प्रत्येक छोटा भाग किती महत्वाचा आहे. स्कीम सांगते कसं जायचं, होस्ट सांगतो कुठे DNSच्या मदतीनं, पोर्ट सांगतो कोणत्या दरवाजाने, पाथ सांगतो आत कुठल्या खोलीत, क्वेरी स्ट्रिंग सांगते काय हवंय आणि फ्रॅगमेंट सांगतो खोलीत कुठे.
एकदम परफेक्ट सारांश. ही रचनाच वेबला एवढा मोठा असूनही ऑर्गनाइज ठेवते. प्रत्येक भागाचं काम ठरलेलं आहे, त्यामुळे माहितीची देवाणघेवाण व्यवस्थित होते.
आता आपण स्कीमवर परत येऊया, विशेषतः HTTP आणि HTTPSवर. HTTP म्हणजे हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. हा वेबचा मूळ प्रोटोकॉल आहे, पण यात एक मोठी कमतरता आहे, बरोबर?
हो, आणि ती म्हणजे सुरक्षितता. HTTPमध्ये सगळी माहिती, म्हणजे तुम्ही साईटवर काय भरताय, काय बघताय, हे सगळं प्लेन टेक्स्टमध्ये म्हणजे साध्या मजकुरात पाठवलं जातं.
प्लेन टेक्स्ट म्हणजे?
म्हणजे जसं आपण वाचतो तसं. त्याला काही कोड वगैरे केलेलं नसतं. याचा अर्थ तुमच्या कम्प्युटर आणि वेबसाईटच्या सर्व्हरमध्ये जर कोणी मध्येच डोकावलं, त्याला मॅन इन the middle हल्ला म्हणतात. तर त्याला ती सगळी माहिती सहज वाचता येते. विचार करा, तुमचा पासवर्ड, क्रेडिट कार्ड नंबर किंवा खाजगी मेसेज जर कोणी असं वाचू शकलं तर?
बापरे, हे तर खूपच धोकादायक आहे. म्हणूनच मग HTTPS आलं वाटतं.
अगदी बरोबर. HTTPS म्हणजे हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल सिक्युअर. हा HTTPचा सुरक्षित भाऊ आहे म्हणा ना.
हां हां
यात SSL TLS नावाचं एन्क्रिप्शन तंत्रज्ञान वापरलं जातं, सिक्युअर सॉकेट्स लेअर किंवा ट्रान्सपोर्ट लेअर सिक्युरिटी. हे काय करतं, तर तुमच्या ब्राउझर आणि सर्व्हरमधल्या संवादाला एका सुरक्षित बोगद्यात टाकल्यासारखं करतं, एन्क्रिप्टेड टनल.
म्हणजे डेटा कोडमध्ये बदलला जातो?
हो, त्यामुळे जरी कोणी मध्ये डोकावलं तरी त्याला फक्त कोड केलेला डेटा दिसेल, ज्याचा अर्थ त्याला लावता येणार नाही. तुमची माहिती गोपनीय राहते.
पण हे HTTPS नक्की काम कसं करतं? वेबसाईटला काही खास करावं लागतं का यासाठी?
हो, HTTPS वापरण्यासाठी वेबसाईट मालकाला एका विश्वासू संस्थेकडून, जिला सर्टिफिकेट अथॉरिटी CA म्हणतात, एक SSL TLS certificate घ्यावं लागतं.
Certificate, digital certificate.
हो, ते सर्टिफिकेट म्हणजे त्या वेबसाईटच्या ओळखीचा आणि सुरक्षिततेचा पुरावा असतो. जेव्हा तुमचा ब्राउझर HTTPS साईटशी कनेक्ट होतो, तेव्हा तो आधी हे सर्टिफिकेट तपासतो. ते योग्य आहे का, एक्सपायर तर नाही झालं, विश्वासू CAने दिलंय का, हे सगळं. सर्टिफिकेट बरोबर असेल तरच ब्राउझर आणि सर्व्हरमध्ये एक सुरक्षित कनेक्शन तयार होतं. यामुळे आपल्याला खात्री मिळते की आपण खऱ्या आणि सुरक्षित वेबसाईटशी जोडलेलो आहोत.
म्हणजे HTTP आणि HTTPS मधला फरक फक्त त्या एका एसचा नाहीये, तर खूप मोठा आहे सुरक्षिततेच्या दृष्टीने.
नक्कीच. आपण मुख्य फरक थोडक्यात पाहू.
सांगा.
एक, सुरक्षता. HTTP असुरक्षित, HTTPS सुरक्षित, encrypted. दोन, port. HTTP normally port 80, HTTPS port 443. तीन, एन्क्रिप्शन. HTTPमध्ये नाही, HTTPSमध्ये SSL TLS encryption आहे.
चार, प्रमाणपत्र. HTTPला गरज नाही, HTTPSसाठी SSL TLS certificate लागतं.
आणि पाचवं?
ब्राउझरमध्ये दिसणारा फरक. साईटसाठी ॲड्रेस बारमध्ये ते हिरवं किंवा साधं कुलूप, पॅडलॉक दिसतं.
बरोबर, ते कुलूप महत्वाचं आहे. पण आजच्या जगात या HTTPSचं महत्त्व फक्त सुरक्षिततेपुरतं आहे की अजून काही आहे? आपल्या स्रोतांमध्ये यावर भर दिलाय.
सुरक्षितता तर सर्वात महत्वाची आहेच, विशेषतः ऑनलाईन बँकिंग, शॉपिंग किंवा कुठेही लॉग इन करताना. पण या पलीकडे दोन महत्वाचे फायदे आहेत.
कोणते?
पहिला म्हणजे विश्वासार्हता. ते कुलुपाचं चिन्ह बघून वापरणाऱ्याला एक दिलासा मिळतो की ओके, ही साईट सेफ आहे. त्यामुळे तिचा त्या वेबसाईटवरचा विश्वास वाढतो.
हो, हे खरंय.
आणि दुसरा फायदा आहे ऑनलाईन व्हिजिबिलिटी, म्हणजे सर्च इंजिनमध्ये दिसणं. गुगलसारखी मोठी सर्च इंजिन्स HTTPS वापरणाऱ्या वेबसाईट्सना त्यांच्या सर्च रिझल्ट्समध्ये थोडं वरचं स्थान देतात.
अच्छा, SEO फायदा म्हणतात तो हा.
अगदी, कारण त्यांनाही त्यांच्या युजर्सना सुरक्षित अनुभव द्यायचा असतो. त्यामुळे HTTPS वापरणं ही फक्त टेक्निकल गरज नाही राहिली आता, ती व्यवसायाच्या दृष्टीने आणि युजर एक्सपिरियन्ससाठी पण आवश्यक झालीय.
हे झालं URLची मूळ रचना आणि सुरक्षितता. पण वेबवर URL वापरताना आणखी काही टेक्निकल गोष्टी येतात. आपल्या स्रोतांमध्ये त्याचा उल्लेख आहे. त्यातली पहिली आहे URL encoding किंवा पर्सेंट एन्कोडिंग. हे काय आहे नेमकं?
आपण पाहिलं की URLमध्ये काही स्पेशल कॅरेक्टर्सचा डॉट, हॅश, @ इत्यादी खास अर्थ असतो.
हो.
तसंच URLमध्ये स्पेस किंवा काही इतर चिन्ह थेट वापरता येत नाहीत. मग जर आपल्याला URLमध्ये समजा क्वेरी स्ट्रिंगमध्ये स्पेस वापरायची असेल तर?
तर काय करायचं?
तिथे येतं URL encoding. यात त्या असुरक्षित किंवा स्पेशल कॅरेक्टर्सना एका सुरक्षित कोडमध्ये बदललं जातं, ज्याची सुरुवात पर्सेंटने होते. सगळ्यात कॉमन उदाहरण म्हणजे स्पेस. स्पेसचं रूपांतर होतं %20मध्ये.
अच्छा, म्हणजे स्पेसऐवजी %20 दिसतं कधी कधी.
बरोबर. तसंच इतर अनेक कॅरेक्टर्ससाठी पण असे कोड्स आहेत.
आणि हे का गरजेचं आहे?
कारण यामुळे URLचा मूळ अर्थ बदलत नाही आणि डेटा जसा पाठवायचा आहे तसाच व्यवस्थित पोहोचतो. एन्कोडिंग नसेल तर ब्राउझर किंवा सर्व्हर कन्फ्यूज होऊ शकतो, डेटा करप्ट होऊ शकतो. त्यामुळे डेटा इंटिग्रिटीसाठी हे गरजेचं आहे.
ओके. दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे URL shortening. Bitly, tiny URL यांसारख्या सेवा. लांबलचक URL एकदम छोटी होऊन जाते. कसं होतं हे?
ही जादू नाही, पण स्मार्ट टेक्निक आहे. हे रिडायरेक्शनवर चालतं.
रिडायरेक्शन.
म्हणजे?
जेव्हा तुम्ही त्या शॉर्ट URLवर क्लिक करता, तेव्हा तुमची रिक्वेस्ट त्या शॉर्टनिंग सेवेच्या सर्व्हरकडे जाते. तो सर्व्हर त्याच्या डेटाबेसमध्ये बघतो की या शॉर्ट URLसाठी ओरिजिनल मोठी URL कोणती सेव्ह केली आहे.
मग?
मग तो तुमच्या ब्राउझरला सांगतो, अरे इथे नाही, तू आता त्या मोठ्या URLकडे जा. आणि तुमचा ब्राउझर ऑटोमॅटिकली त्या मोठ्या URLवर रिडायरेक्ट होतो.
वा, म्हणजे फक्त लिंक लहान करण्यापुरताच उपयोग नाहीये याचा. नाही, अजिबात नाही. फायदे बरेच आहेत. एकतर लहान URL share करायला सोप्या पडतात, सोशल मीडियावर, मेसेजमध्ये किंवा अगदी प्रिंटमध्ये सुद्धा.
हो, ते आहेच.
पण महत्वाचं म्हणजे ह्या सेवा प्रचंड डेटा देतात, अनालिटिक्स. किती लोकांनी क्लिक केलं, कधी केलं, कुठून केलं, म्हणजे कोणत्या देशातून, कोणत्या वेबसाईटवरून आले, कोणत्या डिव्हाइसवरून आले, ही सगळी माहिती मिळते.
अच्छा, म्हणजे मार्केटिंगसाठी हे खूप उपयोगी असेल.
नक्कीच. मार्केटिंग कॅम्पेन किती यशस्वी झालं हे मोजण्यासाठी किंवा युजर्सचं बिहेवियर समजून घेण्यासाठी ही माहिती खूप महत्वाची ठरते.
आणि तिसरी संकल्पना आहे कॅनॉनिकल URL. याचा संबंध एसईओशी आहे असं दिसतंय.
हो, ही SEOसाठी खूप खूप महत्वाची गोष्ट आहे. होतं काय की एकाच वेबपेजसाठी अनेक वेगवेगळ्या URLs असू शकतात नकळतपणे.
कशा काय?
उदाहरणार्थ, समजा एक प्रॉडक्ट पेज आहे. त्याच्या URLs अशा असू शकतात: http.www.example.com product, https.www.example.com product, फक्त HTTPSमुळे वेगळी, http.example.com product Y नहीं है, https.www.example.com product.source is equal to email.
काही ट्रॅकिंग कोड लावलाय.
अरे हो, हे तर एकाच पेजचे कितीतरी पत्ते झाले.
बरोबर. हे सर्व पत्ते कदाचित एकाच पेजवर घेऊन जातात, पण गुगलसारख्या सर्च इंजिनसाठी हे सगळे वेगळे पत्ते आहेत. यामुळे काय होतं, डुप्लिकेट कंटेंटची समस्या येते.
म्हणजे सर्च इंजिन कन्फ्यूज होतं.
हो, ते गोंधळतं की यापैकी खरं, ओरिजिनल महत्वाचं पेज कोणतं, रँकिंग कोणत्या पेजला द्यायचं. पेजची जी काही व्हॅल्यू आहे ती या सगळ्या URLsमध्ये विभागली जाते.
मग उपाय काय यावर? तिथे कॅनॉनिकल URL येते का? अगदी. कॅनॉनिकल टॅग नावाचा एक HTML tag असतो. तो पेजच्या कोरमध्ये टाकता येतो. या टॅगने वेबसाईट डेव्हलपर्स सर्च इंजिनला स्पष्टपणे सांगू शकतो की हे बघ, या सगळ्या मिळत्या जुळत्या URLs असल्या तरी https://www.example.com/product ही आमची मुख्य ओरिजिनल किंवा प्राधान्याची कॅनॉनिकल URL आहे. यामुळे सर्च इंजिन सगळं महत्त्व, सगळी व्हॅल्यू, सगळा लिंक ज्यूस त्या एकाच कॅनॉनिकल URLला देतं. गोंधळ टळतो, डुप्लिकेट कंटेंटची समस्या सुटते आणि पेजचं रँकिंग सुधारतं.
म्हणजे SEOसाठी हे मस्ट आहे.
नक्कीच. जर तुमच्या साईटवर एकाच कंटेंटसाठी अनेक URLs असतील तर कॅनॉनिकल टॅग वापरणं खूप महत्वाचं आहे. आपण जर या तिन्ही गोष्टी एकत्र पाहिल्या, एन्कोडिंग, शॉर्टनिंग, कॅनॉनिकल URLs, तर काय दिसतं? या मूळ URLच्या रचनेला अजून पॉलिश करतात, तिला टेक्निकलदृष्ट्या अजून कार्यक्षम, वापरायला सोपं आणि सर्च इंजिनसाठी फ्रेंडली बनवतात.
अगदी. तर आजच्या या चर्चेतून हे एकदम स्पष्ट झालं की WebAddress किंवा URL हे फक्त पत्ते नाहीत. ते दिसायला साधे असले तरी
त्यांच्या मागे खूप काही आहे.
हो, त्यांची एक ठरलेली रचना आहे, एक इतिहास आहे आणि विशेषतः.
HTTPSमुळे त्यात सुरक्षितेचा एक खूप महत्त्वाचा भाग जोडला गेला आहे. URL, URL, URN यातला फरक, एन्कोडिंग, शॉर्टनिंग, कॅनॉनिकल URL या सगळ्या गोष्टी वेब कसं काम करतं हे समजून घेण्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
आणि परत एकदा सांगावंसं वाटतं की आजच्या जगात HTTPSचं महत्त्व विसरून चालणार नाही. आपण इतकी संवेदनशील माहिती ऑनलाईन शेअर करतो. त्यामुळे सुरक्षितता आणि विश्वासार्हता यासाठी HTTPS अत्यावश्यक आहे. ती फक्त टेक्निकल गोष्ट नाही, तर ती एक गरज आहे.
अगदी बरोबर. आजची चर्चा इथेच संपूया, पण जाता जाता एक विचार सोडून जातोय. टीम बर्नर्सली यांना URLमधले ते डबल स्लॅश अनावश्यक वाटले, जी गोष्ट आज आपल्याला किती नॉर्मल वाटते.
हो ना.
तर विचार करा, आज आपल्याला वेबमध्ये किंवा टेक्नॉलॉजीमध्ये कोणत्या गोष्टी अगदी नियम किंवा स्टँडर्ड वाटतात, ज्या कदाचित भविष्यात अनावश्यक किंवा गैरसोयीच्या ठरू शकतील. टेक्नॉलॉजी जशी पुढे जाईल तसं आजच्या कोणत्या पद्धती, कोणत्या रचना, कोणते प्रोटोकॉल बदलू शकतील असं वाटतं?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
हो, यावर नक्की विचार करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह.
नक्कीच.